नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाची बातमी असणार आहे. तर ती नेमकी बातमी काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकांसमोर आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांना सुद्धा त्यांचा वेगळा असा इन्सेंटिव्ह देखील मिळणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहेत. कारण की खूप अंगणवाडी सेविकांनी खूप मदत केली आहे, त्यांना खूप जास्त लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत तर ते फॉर्म भरलेले आहेत. त्याचबरोबर आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधन वाढीचा प्रस्ताव सुद्धा ठेवला होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी या प्रस्तावाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. मानधनात साधारणतः पन्नास टक्के वाढ केलेली आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर लवकरच याचा जो जी आर आहे तर तो सुद्धा निर्गमित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आहे. तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मिळत होते, त्यात आता पाच हजाराची अधिक भर पडणार आहे. त्याचबरोबर ते एक्स्ट्रा मिळणार आहेत. मागच्या वेळेस तीन हजार वाढवले होते, मात्र आता पाच हजार वाढवण्यात आले आहेत, अशी माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर सध्या चर्चेत असणारा लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत तर ते फॉर्म अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी हे केलेले होते, ते भरले होते, तर त्यांच्यासुद्धा वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यांना त्यांचा जो आहे तर तो वेगळा इन्सेंटिव्ह मिळणार आहे, एक्स्ट्रा पैसे मिळणार आहेत असे सांगितले.
मध्ये विषय त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवण्यात आला. तत्वता मान्यता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी या प्रस्तावाला तत्वता मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नक्कीच मानधनवाढी संदर्भामध्ये आम्ही साधारणपणे त्याच्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही लवकरात लवकरच निर्गमित करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची ही मागणी होती. दोन वर्षापूर्वीच आला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली होती आणि आता दोन वर्षाच्याच कालावधीमध्ये त्यांना त्यांची अपेक्षा होती की आशा सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, इतर काही जे मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याही मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याच्यामुळे ती आम्ही करत आहोत. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी निश्चितपणाने एक आनंदाची बाब आहे. आज अंगणवाडी सेविकांच्या वर्किंग आवर्स असतील, आशा सेविकांचे वर्किंग आवर्स असतील, या संदर्भामध्ये मूल्यमापन करून जी योग्य ती मानधनवाढ आहे ती आम्ही शासनाकडे प्रस्तावित करत आहोत, ज्याला तत्वतः मान्यता आज दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही निर्गमित.